अखेर अंगणवाडी सेविकांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारकडून अंगणवाडी सेविकांच्या कामात मोठी वाढ. तर पाहूया काय आहे बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का अथवा नाही याची तपासणी लवकरच जिल्ह्यात सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने आर टी ओकडून अंगणवाडी सेविकांना सव्वा तीन हजार लाडक्या बहिणींची यादी पोचती करण्यात आली आहे. कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली. यावेळी अर्ज करताना निकषासंदर्भात हमीपत्र भरून घेण्यात आले होते. यात कुटुंबात चारचाकी वाहन नसलेल्या महिला योजनेसाठी पात्र होत्या. मात्र अर्जाची पडताळणी न करता सरसकट लाभ देण्यात आला. सरकारने कार असलेल्या लाभार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने लाभ सोडावा असे आवाहन केले होते. मात्र कमी प्रतिसाद मिळाल्याने आता प्रत्यक्ष लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. यात सत्यता आढळल्यास लाभ रद्द केला जाणार आहे. तर विभक्त राहणाऱ्या लाभार्थी महिलांना मिळणार लाभ. कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतर नातेवाईकांच्या नावावर कार असूनही लाभार्थी महिला आपल्या पती आणि मुलांसोबत स्वतंत्र राहत असल्यास त्यांना योजनेचा लाभ सुरूच राहणार असल्याचे महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आले आहे. सव्वा तीन हजार अर्ज महिला बालकल्याण विभागाकडे योजनेसाठी अर्ज केलेल्यांपैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का याच्या तपासणीला लवकरच सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले आहेत. आर टी ओकडून मिळालेली यादी अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. यात जिल्ह्यातील सव्वा तीन हजार लाभार्थी महिलांची तपासणी केली जाणार असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे.